श्री स्वामी समर्थ. प्रत्येक मराठी महिन्यामध्ये पौर्णिमा ही येत असते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करायची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जिचा तुम्हाला खरोखर चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. घरच्या घरी ही सेवा करा, मोठ्यातले मोठे कार्य, मोठ्यातलं मोठं तुमचं काम सुद्धा सिद्ध होईल, पूर्ण होईल, खूप चांगले अनुभव येतील. तुम्हाला कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. या व्हिडिओमध्ये सेवा सांगितलेल्या आहेत, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला त्या व्यवस्थित समजतील. सेवा केली, कोणतीही एक सेवा केली तरीसुद्धा चालेल. ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवतेसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी करू शकता. म्हणजेच काय, आपल्या ज्या स्त्री देवता असतात तर त्या प्रत्येक स्त्री देवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमधील सर्व माहिती लक्षात येईल. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही ही सेवा कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता आणि त्यानंतर म्हणजे सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायची नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा म्हणून साधारणतः सहा महिने ही सेवा करून बघा, त्याचे तुम्हाला काय चांगले अनुभव येतात ते सुद्धा बघा आणि त्यानंतर तुम्ही इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण वर्षभर ही सेवा कायमस्वरूपी चालू ठेवू शकता. मी तुम्हाला हे सगळं का सांगते तर याचं कारण म्हणजे बरेच जण फक्त व्हिडिओ बघतात आणि याचा काही उपयोग आहे की नाही किंवा मग शंका घेतात की असं केल्याने खरंच आपलं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छिते, जेव्हा आपण काही गोष्टी करून बघतो त्याचा आपल्याला काय अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण कंटिन्यू करायची की नाही हे ठरवायचं असतं. प्रत्येकाचे अनुभव वेगळे असू शकतात. आपल्या कुळाच्या आई म्हणून आपण त्यांची सेवा पूजा करत असतो, तर नक्की तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करत जा. तर या सेवेचा नेमका विधी काय आहे तेही मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. हे कुंकू हळदीपासून बनवलेलं असेल तर अतिशय उत्तम, कारण हळदीपासून बनवलेलं कुंकू शुद्ध कुंकू मानलं जातं.
जर तुमच्याकडं ते नसेल तर तुम्ही बाजारातून जे विकत आणता ते घ्या. शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच की या कुंकवामध्ये केमिकलचं प्रमाण अजिबात नसतं, म्हणून घरचं कुंकू वापरावे. आता इथे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, पण इथे थोडंसं वेगळ्या पद्धतीनं करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला तांब्याभर पाणी, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर कुंकू, गुलाब पाणी टाका आणि थोडीशी म्हणजे त्याला हवा तेवढा म्हणजे एक वडी कापराची घेऊन त्याची पावडर करून टाका आणि ती पेस्ट असेल तर ती चमचाभर पाण्यामध्ये मिक्स करून घ्या. आणि हे आपण कापरयुक्त सुगंधित कुंकवाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे. आता ते पाण्याचं भांडं तुम्हाला व्यवस्थित बाजूला ठेवायचं आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे किमान तीन साडेतीन वाजेपर्यंत तुमची आंघोळ झालेली असावी. त्यानुसार तुम्ही आता आधी कधी उठायचं हे तुम्ही ठरवू शकता. यासाठी मी तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय सुचवू शकत नाही, कारण आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे आहे, ती आपल्यावर प्रसन्न व्हावी, तिचा आपल्याला आशीर्वाद हवा असेल तर एवढा आपल्याला त्याग करायलाच हवा. पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या झोपेचा त्याग करायला हवा आणि लवकर उठायला हवं, कारण ही जी वेळ असते ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली जी सेवा असते ती नेहमीच फळाला जाते. म्हणजे तिचा आपल्याला काही का होय, म्हणजे खूप जास्त नाही पण काही प्रमाणात का होईना फळ अवश्य मिळतं. आणि त्यातली त्यात आपली सेवा अगदी मनापासून निष्ठेने केलेली असेल तर पूर्ण फळसुद्धा आपल्याला या सेवेचं नक्कीच मिळतं. मग ती हीच सेवा असेल असं नाही, तुम्ही कोणतीही सेवा जर ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे, तुम्हाला त्याचा अनुभव येणार म्हणजे येणार. तर मग तुमच्या सुखाच्या झोपेचा किंवा साखर झोपेचा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी जर त्याग करा आणि पहाटे तीन साडेतीन वाजेच्या आत तुमची आंघोळ झालेली असावी. आंघोळ झाली की तुम्हाला सर्वात पहिलं काम करायचं आहे, तुम्ही जे पाणी तयार करून ठेवलेलं होतं तर ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या सर्व देवती देवतांना तुम्हाला व्यवस्थितपणे स्नान घालायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. त्यातला फक्त कुलदेवीचा टाक असेल, मग पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला सर्व देवी देवतांना या पाण्याने स्नान घालायचं असेल तर सर्व देवी देवता तुम्ही एक एक करून स्नान घालण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं, जे कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते तुम्ही भांड्यामध्ये ठेवायचं आणि त्या तांब्याच्या, चांदीच्या किंवा मग पितळेच्या तांब्यातून त्या पाण्याला तुम्हाला त्या मूर्तीवरती टाकायचं आहे किंवा मग श्रीयंत्रावर वर्षाव करायचा आहे. जसं आपण कुंकुमार्चन करतात, एक प्रकारे चरणापासून मस्तकापर्यंत कुंकवाच्या पावडरचा अभिषेक करत असतो. तर इथे आपल्याला कुंकवाच्या पाण्याने म्हणजेच कापरयुक्त कुंकवाच्या सुगंधित पाण्याने देवी देवतांना स्नान घालायचं आहे. स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी मंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमाचार्यामी प्रचोदयात फट स्वाहा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमाचार्यामी प्रचोदयात फट स्वाहा असे एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून कुंकवाच्या पाण्याने स्नान घालावे. तुम्हाला पहाटे तीन ते साडेतीनच्या दरम्यान करायचं आहे. याचं कारण एकच, तुम्ही जर तुळजापूरच्या देवी भवानी आईच्या मंदिरात गेला असाल तर तिथेसुद्धा देवीचं पहाटे तीन साडेतीनचं रूप तुम्ही कधी बघितलं असेल तर अतिशय प्रसन्न रूप असतं, कारण त्यावेळेस देवीचं स्नान घातलेलं असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते आणि त्यावेळेस जर आपलं दर्शन झालं तर मग विचारायलाच नको, अतिशय चांगल्या प्रकारचे सुखद लाभ आपल्याला बघायला मिळतात. देवीचे ते रूप बघितल्यावर त्याच पद्धतीने तोच अनुभव घेण्यासाठी, आणि भलेही तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेल, दुसरी कोणतीही असेल तरी पण तुम्हाला सुरुवातीलाच पर्याय सांगितले की कुलस्वामिनी देवी लक्ष्मी, अन्नपूर्णा माता, तर या सर्वांसाठी म्हणजे या सर्व स्त्री देवतांसाठी हा विधी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करता येतो. आता ही पौर्णिमेला कुंकुमार्चन सेवा तुम्ही नक्की नक्की करा. योगायोगाने तुम्ही पौर्णिमेला लवकर उठलाच आहात तर तुम्हाला ज्या काही पूजा अर्चा पौर्णिमेच्या करून घ्यायच्या आहेत तर तुम्ही त्या म्हणजे कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला जर काही करणे शक्य असेल तर लगेच करून घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला हा सुखद अनुभव घ्यायचा असेल की एक खूप सुंदर असं वातावरण जे तयार होतं, तर तुम्ही कदाचित जर पौर्णिमेची सेवा तुम्हाला यापूर्वी माहिती नसेल आणि आता नवीने समजली, त्यानुसार तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करायला सुरुवात करा. तुम्हाला नक्की नक्की या सेवेचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच या दिवशी उंबरठ्याला हळदीचे लेपन, फरशी पुसणे, मेन दरवाजा पुसणे, गॅसची पूजा करणे या सेवा पौर्णिमे अमावस्येला या घरामध्ये झाल्याच पाहिजेत. यामुळे तुमच्या घरातील सर्वांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर ज्या गोष्टीसाठी तुम्ही ही सेवा करताय, हा उपाय करताय, तर ते काम तर होईलच, पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही म्हणजे अपेक्षाही केली नव्हती असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळतील. जसा जसा महिना जाईल तसं तसं तुम्हाला घरामध्ये बदल होताना तुम्हाला बघायला मिळतील. एका वर्षानंतर तुम्ही बघाल की एक वर्षापूर्वीचं माझं आयुष्य काय होतं आणि एक वर्षानंतर मी आता कुठे आहे.
शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे आणि संयमसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही अशी परिस्थिती तुमच्या घरामध्ये असू शकते की मुलांचं शिक्षण झालेलं आहे, मुलं प्रयत्न करतायत, शंभर टक्के देत आहेत, पण त्यांना मनासारखा जॉब मिळत नाही आहे किंवा त्यांना जशी हवी तशी संधी समोरून चालून येत नाही आहे. तुम्ही प्रयत्न करताय संतान प्राप्तीसाठी पण काही यश येत नाही, तर ही सेवा तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. स्वतःचं घर होण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे, ज्या काही समस्या आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही समस्या तुमच्या आयुष्यामध्ये असतील की ज्या तुम्ही कोणाशी शेअर करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचे. अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील किंवा तुमच्या कौटुंबिक घरामध्ये ज्या काही समस्या असतील त्या प्रत्येक समस्येतून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक सिच्युएशनमधून बाहेर पडण्यासाठी किंवा तुम्ही जिथे हरलेले आहात, आता मला काहीच कळत नाही, माझं डोकं चालत नाही, त्याच्यातून पुढे कसा निघू, तर अशा प्रत्येक परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. तसेच पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीला वेणी किंवा गजरा किंवा एखादं लाल फूल पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. खीर बनवली तर अतिशय उत्तम आहे, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालू शकतं किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ओटी भरू शकता. ओटी भरण्यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला एक साडी नवीन घेतली तरीसुद्धा चालू शकतं किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अगदी खणा नारळ यांनी ओटी भरली देवीची तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. जे काही तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही करायचं आहे. आता ही ओटी तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करून येऊ शकता आणि कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाल मग त्या महिन्यातल्या पौर्णिमेची जी ओटी आहे ती तशीच ठेवा आणि मग तिथं गेल्यावर तुम्ही ती अर्पण करू शकता. जसं जसं पौर्णिमा जातील तसं तसं प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सेवा कराल, कुलदेवीची ओटी भराल. तुमच्या कुलदेवीच्या तुमच्या कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात इतके बदल होतील ना की सुरुवातीला सांगितलं तसं खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. खूप काही अवघड नाही आहे, साधी सोपी ओटी तर आहे. खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. आपल्या कुलस्वामिनीला महिन्यातून एकदा तिची ओटी भरतोय, बघा ती तुम्हाला एवढं देईल ना की तुमची कुलदेवी, तुमची कुलस्वामिनी ही तुमची ओंजळ कमी पडेल घेण्यासाठी, एवढं भरभरून ती तुम्हाला देईल. अगदी खरं खरं सांगते, तुम्हाला या सेवेने काय दिलं हे कमेंट करून नक्की सांगा.